श्री Swami samartha जय जय Swami samartha. होळीनंतर या तीन राशींचे नशीब चमकणार आहे. होळीनंतर या तीन राशी होणार मालामाल. तब्बल बारा वर्षांनी दुर्मिळ योग आहे. गुरुग्रह ठराविक काळानंतर राशी बदलतो. गुरुच्या राशीतील बदलाचा बारा राशींच्या जीवनावर नक्कीच सकारात्मक आणि नकारात्मक प्रभाव पडतो. ज्योतिषशास्त्रानुसार यावेळी गुरु स्वतःच्या मेष राशीमध्ये स्थित आहे. नंतर गुरु मेष राशी सोडून वृषभ राशीत प्रवेश करेल. वृषभ राशीत गुरुचे संक्रमण काही राशींच्या लोकांच्या जीवनावर सकारात्मक परिणाम करू शकते. तुमच्या कुटुंबाबरोबर चांगला वेळ घालवण्याबरोबर तुम्हाला पद आणि प्रतिष्ठा मिळेल. गुरु वृषभ राशीत गेल्याने कोणत्या राशींना फायदा होईल ते आपण जाणून घेऊया. वैदिक जोशी ज्योतिषशास्त्रानुसार देवांचा स्वामी बृहस्पती देव आहे. वृषभ राशी. वृषभ राशीच्या चौथ्या घरात गुरु प्रवेश करेल. अशा परिस्थितीत या राशीच्या लोकांच्या जीवनावर अनुकूल प्रभाव पडणार आहे. तुमचा तुमच्या कुटुंबाबरोबर चांगला वेळ जाईल आणि प्रदीर्घ प्रलंबित कामे पूर्ण होतील. आर्थिक स्थिती सुधारेल. तुमचा अध्यात्माकडे अधिक कल असेल. अशा परिस्थितीत तुम्ही दानधर्मही करू शकता. वैवाहिक जीवनात सुरू असलेल्या समस्यांपासून तुम्हाला आराम मिळेल. तुम्ही कुटुंब किंवा मित्रांसह कोणत्याही तीर्थक्षेत्री जाऊ शकता. तुम्हाला तुमच्या मुलांकडून काही चांगली बातमी मिळू शकते. मकर राशी. गुरु वृषभ राशीत प्रवेश करेल आणि तुमच्या पाचव्या भावात राहील. अशा स्थितीत त्या राशीच्या लोकांना शुभ परिणाम मिळू शकतात. उच्च शिक्षण घेण्याचे स्वप्न पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर तुमचा धर्म, काम आणि अध्यात्माकडे अधिक कल असेल. तुमची एकाग्रता वाढू शकते. मुलांकडून आनंद मिळू शकतो. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे लोक यश मिळवू शकतात. देवगुरूंच्या आशीर्वादाने अविवाहितांना विवाहाचे प्रस्ताव येऊ शकतात. त्यामुळे दाम्पत्याची मुलं होण्याची इच्छा पूर्ण होऊ शकते. लव्ह लाईफ सुद्धा चांगली जाणार आहे. तुमचे नाते अधिक घट्ट होईल.
नोकरदार लोकांसाठी हे संक्रमण फायदेशीर ठरू शकते. तुमची मेहनत आणि समर्पण लक्षात घेता तुम्हाला एखादी मोठी जबाबदारी किंवा उच्च अधिकाऱ्यांकडून बढती मिळू शकते. तुमची निर्णय क्षमता सुधारू शकते. कुंभ राशी. वृषभ राशीतील गुरुचे गोचर कुंभ राशीच्या लोकांसाठी देखील फायदेशीर ठरू शकते. बृहस्पती हा धनगृहाचा स्वामी आहे. अशा स्थितीत आर्थिक परिस्थिती चांगली मजबूत होऊ शकते. याचबरोबर बचत करण्यातही तुम्ही यशस्वी होऊ शकता. वडिलोपार्जित मालमत्ता मिळवू शकता. अचानक आर्थिक लाभामुळे तुम्हाला आनंद वाटेल. धार्मिक कार्यात तुमची आवड वाढेल. या राशीच्या लोकांना अचानक आर्थिक लाभही होऊ शकतो. यासोबतच तुम्ही तुमच्या कामाकडे थोडे लक्ष दिले तर तुम्हाला यश मिळू शकते. मात्र आरोग्याबाबत थोडे सावध राहण्याची गरज आहे. श्री Swami samartha. जय जय Swami samartha. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि सदाफुली चॅनलला नक्की.